माथेरानचा पर्यटन हंगाम बहरला, पर्यटनाला वाहतूक व्यवस्थेचा मोठा फटका. माथेरानचा पर्यटन हंगाम सध्या बहरला असून नेरळ माथेरान घाटामध्ये वाहनांच्या रांगा सुट्टीच्या दिवशी पाहायला मिळत आहेत. मध्य रेल्वेने 3 दिवसांचा घेतलेला मेगा ब्लॉक माथेरानच्या पर्यटनासाठी फायदेशीर ठरला होता. मेगा ब्लॉकमुळे अनेकांनी सुट्टी घेतली तर अनेकांना सुट्टी दिली गेली. मुंबईमध्ये उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांनी माथेरानला पसंती दिली. पार्किंगची अपुरी सुविधा असल्याने अनेकांना तासन तास आपली गाडी लावण्यासाठी वाट पाहावी लागत होती. घाटामध्ये वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र होते. माथेरान पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनाने आणि त्यांची टीम ट्रॅफिक नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसून येत होते. स्थानिक टॅक्सी आणि पर्यटकांच्या गाड्या यामुळे प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्यामुळे स्थानिक टॅक्सी संघटनेने काही काळ टॅक्सी बंद ठेवण्याचे ठरवले. त्यामुळे नेरळ स्टेशनला पर्यटकांची एकच तोबा गर्दी दिसून येत होती. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.